नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला वेळ अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. तर हा शे सण आपण सर्व शेतकरी आपल्या शेतात साजरा करले जातात आणि आपल्या शेतात अशा प्रकारे हे जे आहे याला मोगा म्हणतात बघा. आणि हे समोर आता देवाचं निवद तयार करतो मी, निवद आणलेला आहे. इथं पाच दगडं ठेवून त्याला पाच पांडव असं तयार करतात. आणि आजचा हा जो सण आहे तो सर्व शेतकरी बांधव आपल्या शेतात जाऊन हा असा साजरा करतात आणि जेवण पण आपल्या शेतातच करतात. आम्ही काही राहायला शेतातच असल्यामुळे जेवणाचा काही विषय नाही, कधी पण आलं का आम्ही शेतात करतो. आणि हे बघा चिक्कू आपले बघू शकताय लकडले आहेत एकदम. आणि कुठं तर हां हे बघा आता पाड लागलाय, चिक्कू मनानं पडायला सुरू झाले. बघा इथे एक पडलाय. चला आपण आता देव तयार करूया. तर हे बघा अशा प्रकारे आपण देव तयार केलेले आहेत. आणि इथं आपलं आंब्याचं झाड आहे आपण आपल्या बागेत. नंतर जास्त करून लोक त्यांच्या हरभऱ्याच्या प्रा म्हणजे हरभऱ्याच्या रानात, ज्वारीच्या रानात क असं देव तयार करतात. ह्या वर्षी ह्या घरापासल्या शेतात तर आम्ही काय हरभरा ज्वारी तसलं वैरणीचं अजून काही केलेलं नाही आहे. गावातल्या शेतात केले, गावातलं तुम्हाला दाखवतो. आता आपण आता आंब्याची पूजा केलेली आहे आणि आपण असं नारळ फोडूया. आता फुटला आणि हे ओके झाली आपली पूजा. तर गावातलं हे बघा गावातलं देवाचं मोगा आपण आणून देव शेताची पूजा केलेली आहे. तर हे त्या दिवशी पेरलेलं आहे, पाणी लागू दिलेलं होतं. तर हे बघा कुठे गेलं, हां हे बघा दिसतंय तुम्हाला. हां बघा आता एवढं वापून आलेलं आहे बाहेर. अजून एकदा आता वापशाला आलेलं आहे रान. तर अजून एकदा ह्याला पाणी दिलं म्हणजे ओकेमध्ये वापून येत आहे. तर चला झालं आता इथलं निवण निवद दाखवून. तर आपण आता जाऊया घराकडं आणि जेवण करूया. आज सण असल्यामुळं पुरणपोळी, पुन्हा बाजरीची हुंडी, भरपूर काय काय असते. आज जेवणाला उशीर झाला. किती वाजले? सव्वा एक वाजले. चला तर नमस्कार मंडळी, आम्ही आता दोस्त दोस्त कंपनी निघालोय. हे बघा माझा भाव, ए माझ्या सोन्या बघ रे.
गप मी नीट भांग पडला नाही.
आता काय बांग पडला मग इथे कोण बघायले. तर आज येळा अमावस्येनिमित्त आम्ही निघालेलो आहे वडवळला. संध्याकाळचं नियोजन आहे गारव्यामुळं सनग्ला नाईट ग्लासेस आणि रुमाल.
मी तुला
आता जाऊ डायरेक्ट वडवळला नागोबाच्या दर्शनला.
ती तुला हे का बरं घे म्हणते सांगू का?
हे आपला भाव तयार आहे. बघ भाऊ जरा हाताव चेहरा तो.
हम्म.
हा गाडी चालू माहिती तोंड तर दिसायला नाही रे, दिसायला दिसायला.
हम्म. हे का बरं हे?
गाडी चालू असल्यामुळं थंडी इतकी बेकार वाजली आहे मध्ये बसून ते बसून. आता जाताना गाडी मला घे म्हणाले, बघू पुढे ठरवू आपण. किती दिवसांना आलो रे आपण इकडं?
गेल्या आठवड्यात आलो.
काय बोलतोय? चला आज आमुष्या असल्यामुळं मंदिरातलं दर्शन देवाचं एकदम घेऊ व्यवस्थितपणे.
तर अशी मोठी लाईन आहे, दर्शन असं आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आपण आता ड्रिप काढायला चालू आहे आपल्या वाप्यातली. थोड्या वेळात आता हार्वेस्टर येईल. वरचा वरचा एक प्लॉटची झाली काढून, आता दुसरं मधल्या सबलाईनवरचं काढायला चालू आहे. हे आपला नेडवा ऊस असल्यामुळं ड्रिप आता बाहेर काढायला लागलो आहे आम्ही. आणि ड्रिप पण भरपूर जुनी झालेली आहे, म्हणून आम्ही तसल्या चक्रावर काढत नाही सध्या. तर असं हातानंच गोळा करून बाहेर काढायला थोडा चार पाच गडे येतं. चला ऊस बघा आता. हाड गे इथंच येईल मोतायला लगे. तर आज दिवस आहे तोपर्यंत, हा चेहरा दिसतोय का मला? दिसतोय. दिवस आहे तोपर्यंत आपण घेऊया भिजवून. आणि आजचा व्लॉग आज हा शेवट इथेच होत आहे. पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. आता पुढचा व्लॉग डायरेक्ट येईल हार्वेस्टिंग, शुगर केन हार्वेस्टिंग म्हणजे ऊस तोड. चला धन्यवाद इथपर्यंत व्लॉग बघितल्याबद्दल. छोटासाच व्लॉग झाला असेल, आभारी आहे. तर हे बघा आपण आलेलो आपल्या गावातल्या शेतात. त्या दिवशी बघा आपण इथं पूजा केलेली येळामावशीच्या ब्लॉगमध्ये. आता हे परत पाठीमागनं पाणी द्यायला चालवलं आहे आपल्या. तर आज दिवस आहे तोपर्यंत, हा चेहरा दिसतोय का मला? दिसतोय. दिवस आहे तोपर्यंत आपण घेऊया भिजवून. आणि आजचा व्लॉग आज हा शेवट इथेच होत आहे. पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. आता पुढचा व्लॉग डायरेक्ट येईल हार्वेस्टिंग, शुगर केन हार्वेस्टिंग म्हणजे ऊस तोड. चला धन्यवाद इथपर्यंत व्लॉग बघितल्याबद्दल. छोटासाच व्लॉग झाला असेल, आभारी आहे.